हाय चला शुभ्रा, ए शुभ्रा, कोण आलं आणि चाललं पण ग, व्हिडिओ नाही काय नाही, रात्री चालले ते आणि सकाळ सकाळ तर चालली. कोण आलंय शुभ्रा ग?
असू दे धरा बाय.
असू दे धराबाया, तुम्ही मोठा आहे.
मग काय.
पिशवी त्यात होती की त्या पिशवीत बारकी वटीला ठेवायला. तर मम्मी आलती, झालाय आता आवरले, पोहेचं नाश्ता वगैरे केलाय आणि चालल्यात लगेच. राय नाही तर होय.
जायचंय परत यायचंय आता. हाय की काय?
हाय पिशवी. तर मोबाईलमध्ये पण चार्जिंग नव्हती, बरंच आपलं पॉवर बँकला लावून चाललंय. व्हिडिओ म्हणलं काढावं छान असा छोटासा. आणि शुभ्रा हो का टक लावून बघती नुसती. शुभ्रा तुला कुठे जायचंय?
वांगी.
हो हो हो, आपण चार चाकी घेऊन जावा. हा हा, आपा तू बी पप्पा आजी सगळी जावा मोठ्या गाडीत.
धर चॉकलेट ठेव.
चॉकलेट ठा तुझ्या आजीन लय खाय आणले काय काय, केळ चक्कू चॉकलेट आपल्या आजीपाशी दे बाळा.
शिवा घरात हा?
शुभ्रा काय अग गळ्यातलं ठुलं, दुधाची बाटली ठुली, आम्हाला ठुती काय?
राहू दे काय.
<laughs> ते पिशवीत टाका. दुधाची बाटली बी राहिली असती की.
आता इथं आल्यावर हे मोडायचंय मला ना, असली डुरली करायची.
हा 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 चला, ए जायचं का आता बारामतीला?
गणटीला गणटीला गणटीला
हा पेटे पेटे वावायचं.
नीट लहा बरं का बाबा. आणि वांगीला आजीन तू ये
महाग लागली होती फार. हो का राडा तर सगळा तसाच आहे, पोहे ही बनवलेलं.
बाबू तू ये हा बाबू माझी
मी येऊ का मी शुभ्रा?
माझा शुभ्रच फुटकडे.
<laughs> हा इकडं बघा, इकडं बघ शुभ्रा. हा कालला चला.
चला.
कशाला बांधताय ती? टाका पिशवीत, पिशवीत टाका किती.
कुरकुर घ्यायला लागतं मामाच्या पोराला.
हा हा ती दुसरी पिशवी हाय की.
ह्याच्यात बांधा की
लग दोन दोन
हाडपी घेतली का?
घरात काय बाय.
पुढं कशाला कुरकुरून काय, ही बी खात नाही.
नको काय करायचं. जाऊ दे. चल की तू नाही का यायचा?
नाही आपा यायचं ते बघ येईल.
मी जाणार आहे गावात.
<laughs> तो पप्पानी सगळ्यात आधी ती केळ ठू हाडपी, केळ ठू हाडपी, म्हणजे हाडपी पशी काहीच नाही, पण परत येताना रडतंय ना कशात घालायचं म्हणून. हाय गाडीची चावी.
अरे ती गय बांधली नाही, मग गय बांधतात.
काय आपा
आणि गळ्यातनच मोकळी की अगं.
मग गळ्यातनच असते तर.
मध्ये आहेत किती आहे?
शुभ्रा, तू जाती का?
अडकवू नका. हातात घे की.
चल आपाकड जा, आपाकड जा आपले, आपण उद्या जाऊ.
आपण मोठ्या गाडीत जाऊ मग.
हो, आता काय करू नाही रे देवा.
मोठ्या गाडीत जाऊ की.
अगं तो आंघोळ बी केली नाही, कपडे बी तसलीच आहेत अजून.
<laughs> नवी कपडे घालून जाऊ नवी.
चल नवी कपडे घाल आपण.
मागणं जाऊ आपण मम्मी बरोबर.
ते आंघोळ करू आपण दोघं.
आजीने बघ बर नवी साडी घातली का नाही, तसं नवी कपडे घालून जावा.
मागणं जाऊ प्रसाद मामा हे आपण.
आपण जाऊ मागं. सायकल आणाय जाऊ आपण. हा, सायकल आणा.
हो, घ्या आपा. माझ्याकडे ती का मामाकडे, प्रसाद मामाकडे गी. प्रसाद लावला आधी कसं तरी. अयो, प्रसादकडे गेली, आमच्याकडे यायला या. आपण भागलं जावा.
मामा या मामा, तू या मागणं, मी थांबते.
मोठ्या गाडीत जाऊ आपण. हा, सायकल आणाय आपल्याला.
सायकल आणायची का?
मग काय, अहो, 15 दिवस झालं गटाना जेवतच नाही म्हणली.
हा, <laughs> हसती या.
पहिल्या दिवशी सायकल बघितली त्या बावड्याच्या पोराची म्हणली.
सायकलच घ्यायची म्हणली त्या एका पोराने आणलेलं बघितल्यावर.
आत्ताची आत्ता तवा जीवती म्हणली.
हम्म.
<laughs> हे शिवरा, आताच्या आता घ्यायची तुला सायकल?
नाही तर जेवतच नाही म्हणली.
बर जाऊ, तुला आपा जा घेऊन या. बाय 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 कर आजीला.
जाऊ का मग? हा, माघारी येते आम्ही. हम्म.
बाय बाय, जावा, बाय बाय.
जाऊ का मग? जा दवाखान्यात मग.
शुभ्रा, सायकल बघून घ्या.
नाहीतर मग मी लावते त्याला हे करायला गोळ्याचं हे आणायला तिथल्या. नाहीतर मग आल्यावर हिला मी पत्ता द्यायला लावते तिला आणायला पाठवायला.
कसं काय पत्ता द्यायचा कसं कसं आपण म्हणजे गोळ्या कुणी कसं द्यायच्या? पेशंट बघितल्याशिवाय
हा, पेशंट बघितलं.
<coughs> पत्ताच द्यायचा, येते जाऊन आहे एका दिवशी.
हम्म.
एकदा दिल्या गोळ्या फरक पडला, मग आणायचं गोळ्या.
हम्म.
बसू का मग?
हा, बसा, जावा.
दमान जावा.
टाटा कर बा, bye bye.
Bye bye.
Bye bye. मी थोड्या वेळाने येते म्हणा, थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने या.
सायकल घेऊन या, सायकल बघायला.
<laughs> बघते.
तुम्ही माघारी या या म्हणा, देव देव करून
हा, फोन आलाय, जावा.
चला, फोन आला.
9 वाजून 1 मिनिट झालाय.
मामाचा.